हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि व्यसन मुक्तीचे प्रेरणेते महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना मी अभिवादन करतो. तसेच सर्व समस्त संतांना सुद्धा मी अभिवादन करतो. या ठिकाणी आज पहिल्यांदा साहेब भंडारा जिल्ह्यामध्ये आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा, कारण माझ्याकडे विशेषतः पक्षांनी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याची जबाबदारी दिली आणि आम्ही पहिल्यांदाच शंभर टक्के भंडारा आणि गोंदियामध्ये शंभर टक्के सीट लढवतोय साहेब. आणि आपल्या आशीर्वादाने या संप सीट शंभर टक्के निवडून देतील याकरिता उपस्थित झालेले आपले नेते, आपल्या पक्षाचे सर्वसर्वा आणि महाराष्ट्राची तमाम महाराष्ट्राच्या बहिणीच्या लाडका भाऊ, म्हणजे तुम्ही लाडके बहीण तर आमचा साहेब लाडके भाऊ, या आज भंडारामध्ये मी त्यांचं स्वागत करतो. आमचे सहकारी राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल, वेळ बरंच झालाय म्हणून मी कोणाचं नाव नाही घेत. आदरणीय मंच, सर्व जिल्हा प्रमुख, सर्व तालुका पदाधिकारी, नगर परिषदचे सर्व नगराध्यक्षाचे उमेदवार, सर्व नगर परिषदचे उमेदवार आणि सगळे कार्यकर्ते आणि इथे माझ्या समोर बसलेले जे अहोरात्र परिश्रम करतात, विधानसभामध्ये किल्ला राखला आणि आता ह्या नगर परिषदचा सुद्धा किल्ला राखणारे समस्त शिवसैनिक मित्र आणि बंधू आणि भगिनी, या ठिकाणी आपण विकासाची ही लढाई लढतोय साहेब. कारण मागच्या अडीच वर्षामध्ये मागच्या अडीच वर्षामध्ये आपण तीन हजार कोटीपेक्षा जास्त या मतदारसंघामध्ये कामं दिलेत आणि एकट्या भंडारा शहरामध्ये सातशे कोटीपेक्षा नगर परिषदचा निधी दिले, सातशे कोटीपेक्षा जास्त. आणि इतर विभागाचा जर निधी पकडला, जेव्हा आपण मुख्यमंत्री होते तर आम्ही तुमच्याकडे जी फाईल घेऊन जायचं ती फाईल आपण मंजूर करायची. असे भंडारा शहरामध्ये मग कलेक्टर ऑफिस असेल, तहसील ऑफिस असेल, एस डी ऑफिस असेल, कोर्ट असेल, पाहिजे ते योजना आपण मंजूर केलं. असे दीडशे दीड हजार कोटीच्या जवळपास आपण भंडारा शहरामध्ये काम सुरू आहेत. आणि हे सगळे कामं आपल्याला पूर्ण करायचे आहेत. काही कामं अर्धवट झालेले आहेत, काही काम ऐंशी टक्के कामं झाले आहेत. प्रभू श्रीरामाची मूर्ती खाम तलाव ही आता ऐंशी टक्के झालेला आहे आणि आपल्याला लवकरच दोन तीन महिन्यामध्ये पुन्हा साहेबांच्या हातानं ते लोकांच्या हितासाठी, लोकांचे फिरण्यासाठी, लोकांच्या श्रद्धेसाठी तो खुला करायचा आहे.
असं खाम तलावचं आता जवळपास पूर्ण झालेलं आहे काम. साहेब, अनेक कामं आहेत, जल पर्यटनचं आहे, भंडारा चौपाटीचं काम आहे आणि सिवरेजचं काम पण मोठ्या प्रमाणात आहे, नाट्यगृहाचं काम आहे. ज्या भंडाऱ्यामध्ये ज्या योजना नव्हते ते योजना एकनाथ शिंदे साहेबांनी दिले आहेत, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आता कोणी किती म्हणत असतील की हे मी केलं, हे मी केलं, या बोलण्या फोकणारे बाजावरती आपल्याला विश्वास नाही ठेवायला पाहिजे. फोकणारे बोलणारे खूप आहेत, निवेदन देऊन पेपरमध्ये छापून जाणारे खूप आहेत, परंतु हा नरेंद्र भोंडेकर एकदा कामाच्या मागे लागला तर त्याच्या कामाचा पिच्चा जोपर्यंत मंजूर होत नाही, जोपर्यंत भूमिपूजन होत नाही, तोपर्यंत सोडत नाही, असा हा तुमचा नरेंद्र भोंडेकर आहे. आणि आम्ही त्याच भरोश्यावरती, त्याच धर्तीवरती महिलाच्या रुग्णालयासाठी आम्ही मागील दहा वर्षापासून आंदोलन केले. आमच्या महिला संघटनेने जवळपास पंधरा पेक्षा जास्त आंदोलन केलेत आणि अंगावर गुन्हे सुद्धा नोंदवून घेतलेत. शेवटी तो आज पूर्णत्वासकडे येत आहे, लवकरच तो महिला रुग्णालय सुद्धा सुरू होणार आहे. असे एक नाही अनेक प्रोजेक्ट आपण केलाय. आम्ही आज बुक साहेबांच्या हातानं बुकचं पण लोकार्पण करतो की आम्ही आमचे केलेले काम, आम्ही जे केलेले काम त्या कामाच्या पावतीवरती तुमच्या समोर भंडाऱ्याच्या जनतेसमोर येतोय. आम्ही काय करणार आहोत, कोणी काय केलं याच्यावर आम्हाला विश्वास नाहीये. कोणी आम्हाला किती टीका टिप्पणी करत असतील, कोणी आमच्यावर किती चौकशा लावत असतील, त्याच्यावरती आम्हाला काय फरक पडणार नाही. परंतु आमचा मार्ग हा सत्याचा आहे, हा विकासाचा आहे आणि आम्ही हा विकासाचा रथ कधी थांबवणार नाही. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, तुमच्यात दम असेल तर तुम्ही सुद्धा मोठे प्रकल्प आणा, तुम्ही सुद्धा निधी आणा, आम्ही तुमचा सुद्धा स्वागत करू, तुम्हाला सुद्धा मान्य करू. पण तुम्ही केलेल्या कामाची चौकशी लावणं, केलेल्या कामाला तुम्ही गाठ बोल डाग बोट लावणं आणि आपल्या जिल्ह्याची प्रतिमा खराब करणं हे काम आता थांबवलं पाहिजे. मी या ठिकाणी सांगतो, अश्विनी ही एमबीबीएस डीजीओ आहे, ही उच्च शिक्षित आहे. या उच्च शिक्षित नी कधी विचार केला नव्हता की नगर परिषद लढायचा, परंतु नगर परिषदची परिस्थिती अशी आहे की हे काम जर पूर्ण करायचे असतील ते भंडाऱ्याची नगर परिषद आपल्या हातात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ही लढाई नरेंद्र भोंडेकरची नाही आहे, ही लढाई शिवसेनेची नाही आहे, ही लढाई भंडाराच्या समस्त नागरिकांची आहे, समस्त जनतेची लढाई आहे आणि ती लढाई अश्विनी लढत आहे. अश्विनीच्या उमेदवारीच्या जेव्हा आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं तेव्हा सगळ्याच आम्ही पक्षांनी एकत्र सगळ्या टीम बनवली, तीस लोकांची टीम बनवली आणि तीसही लोकांनी ठरवलं की अश्विनीला तिकीट द्यायचा. अश्विनी बोलली की मला मी एमबीबीएस आहे, माझा डॉ दवाखाना आहे आणि मी माझ्या दवाखान्यातच खुश आहे. परंतु आम्ही सगळ्यांनी आग्रह केला साहेब आणि आम्ही विनंती केली की अश्विनी ही माझ्या चार निवडणुकीमध्ये घराघरापर्यंत पोहोचलेली आहे आणि लोकांना तिला जास्त समजवायची गरज पडणार नाही, कारण ती उच्च शिक्षित आहे, तिचा स्वभाव चांगला आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ती लवकर लोकांना कन्व्हिन्स होईल आणि याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी तिला कन्व्हेस केला, परंतु तिनं एकच शब्द दिला की मी ही नगर परिषदेची निवडणूक पहिली आणि शेवटची म्हणून लढीन. तुमच्या स्वप्न जे आहे भंडाराच्या विकासाचा, तो भंडाराच्या विकासाचा स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी नगर परिषदमध्ये येते, सत्तेसाठी आणि पैसेसाठी येत नाही, असा अश्विनीने शब्द दिला आणि म्हणून ती निवडणूकमध्ये ती तयार झाली आहे. आमची दुसरी तुमसरची ताई कल्याणीताई भुरे भुरे ती माजी आमदार डायगव्हाणे साहेबांची मुलगी आहे साहेब, तीन वर वेळा आमदार राहिलेले आहेत आणि ती तिचे सुद्धा स्वप्न होते की तुमसरमध्ये एकदा मला नगर नगर परिषदेची निवडणूक लढायची आहे. माझ्याकडे जेव्हा ते आलेत, प्रस्तावाला आमचे संजूभाऊ कुंभलकर घेऊन आलेत आणि असा प्रश्न आला की ही हिच्यावरती अन्याय होतो, हिला विधानसभाची तिकीट दिलं नाही तर निदान नगराध्यक्षाची बी तिकीट मिळत नसेल तर ही खचून जाईल. एक महिलाचे विचार जर खचले तर ती भविष्यामध्ये उठणार नाही. मी तिला म्हटलं की शिवसेना जात पात बघत नाही, माणूस पुरुष बघत नाही, महिला बघत नाही, जर ती खरी मावडी आहे, खरी लढ लढवय्या आहे तर तिच्या पाठीशी हा नरेंद्र भोंडेकर राहील, ही शिवसेना राहील, आमचे शिंदे साहेब राहतील. आम्ही तिला तिकीट जाहीर केलं. त्याच्यानंतर आमच्याकडे मोठे मोठे नेते आले तिकीट मागायला. आम्ही म्हटलं आता आम्ही ताईला दिलेला शब्द मागे घेऊ शकत नाही, आम्ही एकदा तिकीट जाहीर केलेली आहे, आता आम्ही मागे होणार नाही. आम्ही ताईंना सुद्धा आम्ही तिकीट दिली. साकोलीमध्ये सुद्धा पाहुणे ताईचा तसंच त्यांनी आम्ही आमचे जिल्हा प्रमुखने तिकीट दिला. आमची आमच्या कधी तिथं साकोलीमध्ये कधीच शिव शिवसेनेची उमेदवारच मिळत नव्हते, लढतच नव्हते. पहिल्यांदा आम्हाला आमच्याच रेडीमेड आम्हाला उमेदवार मिळत आहेत आणि आता आमचा पक्ष वाढत चालला आहे. आता काही लोकांच्या पोटात दुखत असेल तर आम्ही काय करू शकतो? आमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आम्हाला आहे, पण आम्ही कधी कोणाला टीका टिप्पणी करत नाही, कधी कोणाला गालबोट लावत नाही. परंतु आमच्या महिलावरती जर कोणी टीका टिप्पणी करत असेल तर त्याला आम्ही सोडणार सुद्धा नाही, हे तेवढंच खरं आहे. आमच्यावरती या भंडाऱ्याच्या इतिहासामध्ये कधीच राजकारणाची पातळी गाठली नाही. राजकारण एकदम सभ्यतेनं राहिलेलं आहे. पण मी कधी कधी सांगतो लोकांना की महाराष्ट्र सरकारमध्ये जेव्हा आम्ही देवेंद्रजींना बघतो, शिंदे साहेबांना बघतो, अजितदादांना बघतो, ते कधीच एकामेकावरती अशी टीका टिप्पणी करत नाही, कधीच ते असा वाईटपणा करत नाही. आम्ही सगळ्या नेत्यांना सांगतो की ते बघा नेते आणि ह्या भंडारा जिल्ह्याचे काही नेते जे नाबालिस आहेत, अपशब्द वापरतात, काही लोकांना सोडतात आणि आमच्याबद्दल वेगवेगळ्या पद्धतीने, आमच्या महिलांबद्दल वेगवेगळ्या पद्धतीने करतात. मी आग्रहाची विनंती करेन साहेब आपणास की ह्या सगळ्या वाईट प्रवृत्तीच्या लोकांना आपण थांबवायला पाहिजे. गरज पडेल पडली तर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आपण विनंती करावं की शेवटी आपण मित्र पक्षामध्ये आहोत, शेवटी आपल्याला एकटेच राहायचं आहे, उद्या आपल्याला एकत्रच यायचं आहे. उद्या जर कोणाला एमएलसी ची गरज पडली, कुणाला मतदार पदवीधर मतदारसंघाची गरज पडली तर मग आमचे दरवाजे दिसतात साहेब, आमच्याकडे येतात सगळे, चकरा मारतात. परंतु जेव्हा आम्हाला गरज पडते म्हणजे आम्ही आमच्या निवडणुका पण लढायचं नाही, आम्ही आमचा पक्ष पण वाढवायचा नाही, आम्ही आमच्या महिलांना पण उमेदवारी द्यायचं नाही, ही जर हुकुमशाही हे दाखवत असतील तर हे कुठेतरी थांबवायला पाहिजे साहेब. आमचा पक्ष सुद्धा आम्हाला आम्ही जर कोणाचे वाईट बघत असेल, आम्ही कोणाला वाईट बोलत असेल तर आम्ही दोषी. परंतु आम्ही जर आमच्या ताकदीवरती, आम्ही आमच्या कामावरती लोक आपाप येऊ लागलेत, लोक आपाप जुळू लागले आहेत आणि लोक सांगतात की आम्हाला विकास पाहिजे, पुरे झाला आता जातीपाती धर्माचा राजकारण, आता आम्हाला भंडारा चांगला सशक्त घडवायचा आहे, आता आम्हाला हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई असा आता नारा देऊ लागले आहेत लोक. ही परिस्थिती आता भंडाऱ्यामध्ये. अरे आता आपण कोणत्या युगामध्ये चाललो, आपण कोणत्या वर्षामध्ये चाललो, आता टेक्नॉलॉजी इतकी वाढलेली आहे आणि आता हे काही लोक त्याच ठिकाणी लागले आहेत, ह्या ह्या जातीचा त्या त्या जातीचा. अरे बाबा, पहिले पोरग दहावी शिकत होता, बारावी शिकत होता, आता पोरग ग्रॅज्युएट, पी पोस्ट ग्रॅज्युएट, अश्विनी सारखे एमबीबीएस सुद्धा होऊ लागलेत लोक. म्हणजे सगळं आता परिवर्तन होऊ लागलं आहे आणि काही लोक तिथेच लटकू लागलेत. तर हे भंडाऱ्याच्या राजकारणाची दिशा आता आपल्याला बदलवायची आहे. साहेब आपल्या पाठीशी आहेत, साहेब आपल्याला ताकदीनं आपले सहकार्य करतात आणि जेव्हा जेव्हा साहेब आलेत भंडाऱ्यामध्ये तेव्हा तेव्हा काही ना काही देऊन गेले. मला खात्री आहे आज जरी आचारसंहिता असेल पण आचारसंहिता संपल्यानंतर जलपर्यटनच्या साठी जेवढे निधी लागेल तेवढे साहेब देतील. संत जगनाडे संत जगनाडे महाराजासाठी जे पवनीमध्ये आपण बावन्न एकरची संत जगनाडे महाराजाचा स्मारक बांधतोय त्याच्यासाठी निधी देतील. भंडाऱ्यामध्ये अनेक बालोद्यान आहेत, संभाजी महाराजाचा असेल, शिवलिंग आपल्या शिव सागरचा असेल, किंबहुना आपल्या खाम तलावाचे अर्धवट काम असतील, सगळे कामांना निधी कमी पडू देणार नाही साहेब, हे आम्हाला खात्री आहे. आणि बरेच लोकांच्या मनामध्ये आहे की वर्षभरानंतर आमचा नंबर लागेल की नाही लागेल, तर तुम्ही काळजी करू नका. साहेबांनी मला काही दिवसापूर्वी सांगितलं होतं, नरेंद्र तुझे कुछ तो बडा देने आला हूं, तर ह्या भंडारा जिल्ह्याचा नेतृत्व सुद्धा नरेंद्र भोंडेकरच करणार आहे. या चारही नगर परिषदला कमी पडू देणार नाही. तुम्ही ह्या चारही नगर परिषदचे नगराध्यक्ष निवडून द्या, सगळे नगरसेवक निवडून द्या. आमच्याकडे धनशक्ती नसेल पण जनशक्ती आहे. आम्हाला काही लोक सांगतात अपप्रचार करतात, परंतु मी इथल्या सगळ्या तमाम माझ्या माता भगिनी, माझ्या मित्रांना सांगतो, आम्ही धनशक्तीनं लढणारे नाही आहोत, आम्ही जनशक्तीनं लढणारे आहोत. आमची जनशक्ती चांगली होती म्हणूनच अपक्ष मला एकोणीस मध्ये निवडून दिलं. म्हणून आम्ही सगळेच्या सगळे नेते माझ्या विरोधात होते, तरी तुम्ही मला चोवीस मध्ये चाळीस हजार मतांना निवडून दिलं. ही जनशक्ती आहे, ही सेवा शक्ती आहे. आणि आपण या निवडणुकीमध्ये सुद्धा अश्विनी असेल किंवा आपली कल्याणीताई असेल किंवा आपली साकोलीचे पोनेकर ताई असेल, या सगळ्यांनाच आपण आपले जिथे जिथे ओळखी पाळखीचे असतील त्या सगळ्यांना सांगा, कारण विकासाचं राजकारण आता व्हायला पाहिजे. साहेब कधीच, आपले शिंदे साहेब कधीच कोणावरती टीका टिप्पणी करत नाही, फक्त गेम करतात. गेम करतात की नाही? आमचा वाघ कसा आहे? आमचा वाघ मजबूत आहे आणि आम्हाला अभिमान आहे आमच्या वाघावरती, आमच्या शिंदे साहेबावरती. आम्हाला भंडाराचा विकास करण्यासाठी ते आमच्या सोबत राहतील, कधी पण ते सोडणार नाही. आणि आमची लढाई ही सत्यासाठी आहे, भंडाराच्या विकासासाठी आहे, कोणाच्या टीका टिप्पणी करण्यासाठी नाही आहे. पण साहेब, जर आमच्यावरती खालीच्या पातळीवरती टीका टिप्पणी करत असतील, आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत असतील, तर भविष्यामध्ये कुठलीही निवडणूक झाली, मग ते पदवीधर मतदारसंघाची असेल किंवा स्वराज्य संस्थेची असेल, मग आम्हाला सुद्धा विचार करावा लागेल की आम्हाला इतक्या ताकदीनं आम्हाला विरोध करतात, मग हे आमचे लोकांचे मन दुखलेत. आमची भागवतताई त्या तीन दिवसापूर्वी धडाधड रडत होती, ती पण चांगल्या घराण्याची, उच्च भंडाऱ्यामध्ये टॉपच्या उद्योगपतीची पत्नी आहे. जर असे काही ना काही गालबोट लावण्याचे, अरे जे वार करायचे आहे तुम्ही आमच्यावर करा, जे तुम्हाला भाषणबाजी करायचे आमच्यावर करा, आमच्यापेक्षा जास्त काम करायचं असेल तर तुम्ही करा, परंतु महिलांच्या बद्दल तुम्ही अपशब्द वापरत असाल, महिलांच्या बद्दल चुकीचं करत असाल, तर हे राजकारणाला न शोभणार आहे. म्हणून मी एवढंच सांगेल, आपण मित्रासारखे लढूया, मित्रासारखे भांडूया आणि निवडणूक झाल्यानंतर मित्र पुन्हा बनूया आणि भंडाऱ्याचा विकास साधूया. मी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.